नमस्कार, मी रोहिदास, AR news आणि DP Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण सोलापूरमध्ये आहोत. या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासून पोलीस बंदोबस्तात शांततेत मतदान सुरू आहे. एकंदरीत आपण पाहू शकता या ठिकाणी आणि आपण सध्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहोत. या ठिकाणी उमेदवारांनी मतदान केलंय. त्याचबरोबर काही आपले या ठिकाणी पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपण की डीके संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी दशरथ बॉस आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासोबत संवाद साधूया. काय एकंदरीत परिस्थिती आहे, काय वातावरण आहे बॉस, एकंदरीत काय चित्र आहे, कशा पद्धतीने परिस्थिती आहे सांगा.
प्रथमतः मकर संक्रांतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. सोलापूर शहरामध्ये महानगरपालिकेचं इलेक्शनचा आज वोटिंग दिवस आहे. प्रथम मी सोलापूर शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण मतदान आपल्या बूथवर जाऊन करावं. ज्या ज्या प्रभागातील माझ्या माता भगिनी असतील, बंधू असतील, वडीलधारी मंडळी असतील, त्यांना विनंती करतो, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपण मतदान करणं गरजेचं आहे. त्या मतदानाने आपला देश चालतो. तेव्हा मी सगळ्याच मतदारांना विनंती करतो आणि खास करून प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण मतदान बूथवर जाऊन आपण मतदान करावं. आपण मतदान केल्याने लोकशाही जिवंत राहील आणि लोकशाही मजबूत होईल. तेव्हा परत आपल्या सर्वांना मी मतदान करायचं आवाहन करतो.
काय कसा आहे प्रतिसाद आपल्याला?
प्रतिसाद तुम्हाला उद्याच्यालाच कळेल, आज सांगण्याची गरज नाही. पण प्रतिसाद पेक्षा आपल्या सोलापूर शहरातील व प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व मतदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावावा, हा महत्वाचा विषय आहे.
ओके, डन. तर या ठिकाणी पाहिलं आपण आपल्यासोबत डीके बॉस एकंदरीत दशरथ कसबे यांनी आपला संवाद साधला. त्यांनी सांगितले मतदारांनी बाहेर पडावं घरातून, या ठिकाणी मोठ्या संख्येने मतदान करावं अशा पद्धतीनं सांगितलं, आवाहन केलं मतदारांना. तरी दर्शक, आपण या पद्धतीने आपण अपडेट देतोय आपल्याला, तरी पाहत राहा, अपडेट राहा AR news, DP Marathi news. धन्यवाद.